नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे कमी कालावधीत व कमी मेहनतीत सोयाबीन पीक येत असल्याने विदर्भाचे नगदी पीक म्हणून सोयाबीन पिकाची ओळख निर्माण झाली आहे आणि सोयाबीन पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. परंतु तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथील शेतकऱ्यांनी पेरलेल्या सोयाबीनला फुले व शेंगा न लागल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तळेगाव ठाकूर येथील शेतकरी संभ्रमात आहे की नेमके बियाण्याचा दोष आहे की निसर्गाचा. या संदर्भात शेतकऱ्यांनी तिवसा येथील कृषी विभागात भेटून सोयाबीन पाहण्यासाठी विनंती केली असता कृषी अधिकारी थेट शेतात जाऊन पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी मागणी केली लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
नाही नाही फोटो काढून घेतो, व्हिडिओ बनवू. सुरेश दांडे बोलत आहे तळेगाव ठाकूरहून. मी मौजा इंचुरी आहे. माझ्या शेतात अमृता गोल्ड पेर पेरलेला आहे. यांना शेंगा नाही आहे. शेंगा नसल्याकारणाने आम्ही कृषी अधिकाऱ्याला दाखवलेले आहे शेत. शेत दाखवल्यानंतर कृषी अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. पाहणी करून कृषी अधिकाऱ्यांनी तर यांना मदत करा,
मदत करण्यात यावी असं म्हणणं.
मदत करण्यात यावी.
मी प्रकाश कोबरखेडे, कृषी अधिकारी, पंचायत समिती तिवसा. मला तळेगाव ठाकूर येथील शेतकरी बांधवांनी फोन केला असता मी इथं शेतामध्ये भेटी देऊन शेतांची पाहणी केली. तर इथं असं आढळून आलं की काही शेतामध्ये सोयाबीन झाडांना, पिकाला बऱ्यापैकी शेंगा आढळून आल्या, परंतु काही काही भागामध्ये शेंगा अजिबात दिसून नाही आल्या. त्यामध्ये अनेक अनेक कंपनीचे अनेक अनेक लॉट आहेत. तरी हे संबंधित सर्व आम्ही याचे आज फोटो घेतले. सर्व आम्ही निरीक्षणे वगैरे सर्व हे तज्ज्ञांना पाठवतो आणि तज्ज्ञाकडून जो अहवाल येईल तो सर्व आम्ही शेतकरी बांधवांना त्याप्रमाणे कळवून देऊ. त्याप्रमाणे आम्ही वरिष्ठ लेवलला आम्ही आता सर्व कळवतो. धन्यवाद.
सर्व शेतकरी बांधव आमच्या शेतामध्ये प पाहणी करण्यासाठी आले की शेंगा लागल्या की नाही लागल्या, त्यामध्ये आमचे अधिकारी साहेब तिथं पाहणी करण्यासाठी आलेले आहे. बघा आमच्या शेतामध्ये काय शेंगा लागल्या आहे. विकास कंपनीची व्हेरायटी आहे आमच्या शेतामध्ये. त्यामध्ये शेंगा आहे की नाही आहे बघा. हे आमची काहीतरी मदत व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही असं सर्वांना पाहण्यासाठी आम्ही आणलेलं आहे. पाच एकरमध्ये दहा एकर आहे शेत, त्यामध्ये पाच एकरमध्ये एकही शेंग आलेली नाही आहे. आता पुढील काय जे आम्हाला मदत होईल हे आता सर सर आम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन करील.